सोलापूरच्या विमानसेवेला सिद्धेश्वर कारखान्याने नव्याने बांधलेल्या पंच्याऐंशी मीटरची चिमणीच मुख्य अडथळा आहे असे मत विमानतळ विकास प्राधिकरणाचे उपाध्यक्ष तथा Solapur जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी Suresh Kakani यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना व्यक्त केलं. विमानतळाच्या परिसरात बांधकाम करताना काही अटी घातल्या आहेत, मात्र त्या पाळल्या नाहीत, त्यामुळे कारखान्याची चिमणी मुख्य रनवेला अडथळा ठरत आहे. उडाण योजनेतून अनेक ठिकाणी विमानतळाचा विकास झाला, विमान उड्डाणे सुरू झाली, मात्र सोलापूरची विमानसेवा चिमणीच्या अडथळ्यामुळे थांबली असल्याचे काकाणी म्हणाले. राज्यभरातील विमानतळ आणि उडाण सेवा याबद्दल काकाणी यांनी सविस्तर बातचीत केली. ऐका फक्त येस न्यूज मराठीवर.
Solapur येथे बोरामणी विमानतळ आणि होटगी रोड येथील विमानतळ याची बद्दल आढावा आणि त्याबद्दलचं पुढील दिशा ठरवण्यासाठी आज दौरा झाला. यामध्ये बोरामणी विमानतळाची जागेची पाहणी करणं, त्यामध्ये नवीन जमीन जी संपादन करायची आहे, उरलेली जमीन त्याची आढावा घेणे आणि वनजमीन जी हस्तांतरित करून घ्यायची आपल्याला त्याचासुद्धा आढावा घेणे याबद्दलचं जिल्हाधिकारी महोदय आणि त्यांच्या स सर सहकारी अधिकाऱ्यांची चर्चा केली आणि त्याला लवकरात लवकर काम ते पूर्ण करावं म्हणून त्यांना सूचना दिल्या. यासोबतच होटगी रोड येथे उच्च न्यायालयाचं आदेशाचं सुप्रीम सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हानित करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल देखील आवश्यक ते प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्त यांना सूचना दिलेल्या आहेत आणि ते सादर झाल्यानंतर पुढची दिशा त्यामध्ये निश्चित करता येईल याबद्दल देखील त्यांना सूचना दिलेल्या आहेत. Solapur होटगी रोड येथे विमानतळ जे आहे त्याच्या परिसरामध्ये चिमणी उभारलेल्यामुळे तिथे विमानाचं आवागमन होऊ शकत नाही आणि चिमणी इतरत्र हलवणे किंवा त्याची उंची जी आधी एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाने तीस मीटरपर्यंत परवानगी दिली होती किंवा ना हरकत दिलेली होती तीपर्यंत कमी करणे हे दोन पर्याय असू शकतील आणि दोन्ही पर्यायापैकी नेमका कुठला पर्याय निवडावा याचा निर्णय संबंधितांनी घेणं आवश्यक आहे. ती उंची जर कमी केली तर निश्चितपणे सोमा सोलापूरचं होटगी रोड येथील विमानतळ हे सुरू होऊ शकेल आणि Solapur देखील आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय विमान वाहतुकीच्या नकाशावर येऊ शकेल. राज्यातील आता उडे देश का आम नागरिक म्हणजे उडान ही योजना जाहीर झालेली आहे आणि त्यामध्ये राज्यातील पहिल्या टप्प्यामध्ये पाच विमानतळं होती आणि पाचपैकी चार विमानतळं सुरू झालेली आहेत. मध्यंतरी कोल्हापूर आणि जळगाव येथील विमानतळ काही कारणामुळे विमानसेवा खंडित झाली होती, तीसुद्धा आता सुरू होणार आहे किंवा होत आहे, झालेली आहे. यासोबत नाशिक आणि नांदेड येथे देखील अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. यासोबतच राज्य शासनाने जो शिर्डी येथील विमानतळ विकसित केलेला आहे तेथे देखील सुरुवात आम्ही दोन सर्व्हिसेसपासून केली होती. आज तिथे जवळपास वीस विमानं उड्डाण घेतात आणि लँड होतात आणि भविष्यामध्ये देखील त्याची प्रगती फार चांगली राहील असा मला विश्वास आहे.
दुसऱ्या टप्प्यामध्ये सिंधुदुर्ग असेल किंवा रत्नागिरी असेल किंवा अमरावती असेल हे देखील दोन हजार एकोणीसमध्ये सुरुवात करण्याचा आमचा प्रयत्न आहे. पुरंदर एअरपोर्टमध्ये देखील आता भूसंपादन कामाला सुरुवात होऊ शकेल नजीकच्या भविष्यामध्ये. बऱ्याचशा परवानग्या आणि मास्टर प्लॅन तयार करण्याचं काम चालू आहे. नेमकी किती जागा घ्यावी आणि किती जागेवर विमानतळ उभारावं या हे मास्टर प्लॅन हा प्राप्त झाल्यानंतर आपल्याला लक्षात येईल आणि त्यानंतर आपण भूसंपादनाची प्रक्रियेला सुरुवात करता येईल. विमानतळाचं कसं आहे की विमानतळामध्ये धावपट्टीच्या अनुसरून एक फनेल झोन असतो, म्हणजे त्या फनेल झोनमध्ये जसं आपण लांब जाऊ तसं उंची वाढत जाते आणि विमानतळाच्या नजीक असेल तर उंची कमी ठेवावं लागते. तर साधारणतः पाच मीटर ते पंधरा मीटर ह्या फनेल झोनमध्ये आपण परवानगी देत असतो आणि हे सुद्धा एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया हे त्याचे मापदंड निश्चित करतात आणि ते मग तेच एन ओ सी देतात आणि त्याप्रमाणे बांधकाम करणं अत्यावश्यक ठरतं.